या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही ऑफलाईनच नाही तर मंडळी तुम्ही घरी बसल्या सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. इथे सर्व कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kids wear, men's wear total collection मिळत असतात आणि इतके स्वस्त की त्यात तुमचा व्यवसाय आरामात स्टार्ट होत असतो. किती इन्व्हेस्टमेंट करायचे किंवा किती भांडवल लागणार आहे किंवा तुम्ही कुठल्या एरियामध्ये आपला बिझनेस स्टार्ट करू शकता, या सर्व माहितीसोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आले खूप सुंदरसं कलेक्शन. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोट सेटचं कलेक्शन. खूप सुंदर आहे रिओन मटेरियल मध्ये, म्हणजे की हे कलेक्शन तुम्हाला 215च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळून जाणार आहे. म्हणजे की हेच नाही मंडळी, तुम्ही बघू शकता हे बॉटम वेअर आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे टॉपचं पण खूप सुंदर कलेक्शन मिळून जाणार आहे. क्वालिटी बेस्ट आहे, रेंज पण खूप बेस्ट आहे, जे येणाऱ्या कस्टमरला तुम्ही डबल मार्जिन मध्ये आरामात सेल करू शकता. त्याच पद्धतीने आपण दुसरंही कलेक्शन बघणार आहोत. त्यामध्ये कोट सेटचं इतकं युनिक आणि वेगळं कलेक्शन आहे, ज्यामध्ये धाग्याचं प्रॉपर तुम्हाला काम मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्लीव्ह वर पण तुम्ही बघा किती सुंदर या ठिकाणी मल्टी कलरचं तुम्हाला धाग्याचं काम मिळून जाणार आहे आणि साइजेस टोटल मिळत असतात. म्हणजे की ML XL XXL तुम्हाला जी साईज हवी आहे ती तुम्ही इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. आता बॉटम वेअर पण किती सुंदर आहे बघू शकता. बॉटम वर पण एकदम छानपैकी यावर लेसचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि रोज मुलींना असे नवीन नवीन कलेक्शन लागत असतात. म्हणजे त्या रोजच एकच पॅटर्न वेअर करतील अशी बिलकुल त्यांची इच्छा नसते, त्यांना रोज नवीन एक कलेक्शन लागत असतं. म्हणजे की सोमवार ते रविवार पर्यंत त्यांचं पूर्ण शेड्यूल एक फिक्स असतं की सोमवारी कुठलं वेअर करायचं, मंगळवारी कुठलं वेअर करायचं किंवा बुधवारी कुठलं वेअर करायचं, पूर्ण त्यांचं आठवड्याचं एक सेटअप केलेलं असतं. जर तुम्हालाही हा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तर फक्त 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. आणि पर्टिक्युलर म्हणजे की कुठल्या एरियामध्ये आम्ही हा व्यवसाय स्टार्ट करू शकतो, तर जर कॉलेज एरिया असेल, गर्ल्स हॉस्टेल एरिया असेल, त्या एरियामध्ये जास्तीत जास्त मुलींची कोट सेटची डिमांड जास्त असते. म्हणजे की मुलींना वेगळं काहीतरी कलेक्शन जर हवं असेल तर तुम्हाला हे कलेक्शन घेण्यासाठी अजमेरा फॅशनला येणं खूप गरजेचं आहे. आता हे खादी कॉटन मध्ये तुम्हाला खूप सुंदरसं हे जे आहे कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, फ्लावर प्रिंट आहे आणि त्यावर तुम्हाला हे बॉटमचं कलेक्शन मिळून जाणार आहे. 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व कलेक्शन परचेस करायचे असते, कारण अजमेरा फॅशन तुम्हाला होलसेलमध्ये देत असते सर्व कलेक्शन. इथे आल्यानंतर तुम्हाला नुसतं साडीच नाही तर साडीसोबत तुम्हाला lehenga, kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत टोटल एका छताखाली सर्व कलेक्शन मिळत असतात, स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. जर तुमच्या डोक्यात असेल की आजच आपण व्यवसाय स्टार्ट करू, मग नेमकं कधी, नेमकं कसं असतं, आज नाही, उद्या नाही, परवा नाही, बघा वेळ कोणासाठी थांबलेला नसतं. नक्कीच तुम्ही जेव्हा ही व्हिडिओ बघता किंवा तुम्हाला वाटतंय की एकदा अजमेरा फॅशनला जाऊन थोडंसं डिस्कस करावं किंवा तिथे गेल्यानंतर बघावं की नेमकं अजमेरा फॅशन कसं आहे आणि तिथले कलेक्शन कसे आहे. जर तुम्ही इथे आले तर नक्कीच तुम्ही समाधानी व्हाल, कारण इतकं सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कोणीच नाही देणार जे अजमेरा फॅशन देत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप छानपैकी तुम्हाला या ठिकाणी जे आहे कॉन्ट्रास्ट मध्ये फ्लावरचं धाग्याने काम केलेलं आहे आणि मुलींना हेच कलेक्शन असतात जे खूपच जास्त आवडत असतात.
त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन एकापेक्षा एक मिळणार आहे आणि तुम्ही कस्टमरांना सुद्धा सॅटिस्फाईड करू शकता. कारण कसं असतं ना, एखाद्या मुलीला जर कलेक्शन आवडलं तर महिलांची सवयच असते, ती एका सोबत सोबत 4 कस्टमर जुळवते. कारण तिला माहिती असतं तिने जर कलेक्शन वेअर केलं तर तिच्या मैत्रिणीला, तिच्या रिलेटिव्हला, कुठल्याही व्यक्तीला आवडणारच आहे. मग ती सांगणारच आहे आपल्या दुकानाचा पत्ता. तर तुम्हाला जर असंच कस्टमर जुळवायचं असेल आणि असे सुंदर जर कलेक्शन घ्यायचे असेल तर एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. मंडळी, कलेक्शन भरपूर आहे, असंख्य तुम्हाला या ठिकाणी व्हरायटीज मिळत असते. मी तुम्हाला पर्सनली सांगते, एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला, तुम्हाला नक्कीच म्हणजे असं वाटेल की आजच व्यवसाय स्टार्ट करायचा आहे की काय. म्हणजे एका छताखाली जर एवढे कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी जर मिळत असेल तर का नाही एका ब्रँड सोबत जुळून आपण आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतो. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.